आमचे जवळचे मित्र मुझफ्फर हुसेन, माझी त्यांची दोस्ती ही नुसती दोस्ती नाही तर खऱ्या अर्थाने जिव्हाळ्याची दोस्ती आहे असं मला वाटते. अनेक वर्षापासून माझी आणि त्यांची सामाजिक असेल, राजकीय असेल, अनेक विषयावर माझी चर्चा व्हायची. आणि मला आनंदाने आज सांगायचं आहे की माझ्या राजकीय कारकिर्दीत जे ठराविक लोकांनी हातभार लावला असेल त्यामध्ये मुझफ्फर हुसेन यांचं नाव निश्चित घेतलं जातं. मला एक त्यांचं मोठेपण या प्रसंगी सांगायचं आहे की ज्यावेळी त्यांनी माझं सामाजिक कार्य ते पाहत असताना त्यांनी लक्षात घेतलं की खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचं शाहू महाराजांच्या नावाने विचारात माझी वाटचाल चालू आहे. त्यामधलाच एक भाग म्हणजे रायगडला मी राज्याभिषेक सोहळा सुरू केला, ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा पुतळा आम्ही बसवला, जिथे शिवाजी महाराजांना छत्रपती ही पदवी संबोधण्यात आली होती. हे सगळं मुझफ्फर साहेब हे बघत होते आणि मुझफ्फरनी मला सांगितलं की राजे, मला इथं कुठेतरी हातभार लावायचा. आजच्या आजच्या जगात फार क्वचित लोक आपल्याला पाहायला मिळतात जे स्वतःहून येऊन सांगतात की आम्हाला कुठेतरी मदत करायची, आणि हा त्यांचा मोठेपण होता. आणि त्यावेळी त्यांनी आपल्याला मोठं सहकार्य केलं आणि ह्या सहकार्याच्यामुळं ती आणि आमची दोस्ती निर्माण झाली की कुठलीही गोष्टी केव्हा तरी न मागता सुद्धा माणसाचं मोठेपण त्यातून त्यांचं दिसून येते, जे मुझफ्फर हुसेननी दाखवून दिलेलं आहे.